परभणी लोकसभेचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ परभणी शहरात पत्रकार परिषद घेण्यात आली. उमेदवार राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ आयोजित पत्रकार परिषदेला comrade Madhuri Kshirsagar, comrade Sukumar Damle, comrade Wahida Nizam, comrade Babli Rawat तसेच उमेदवार राजन क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना मान्यवरांनी सांगितलं की देशभरातील कामगार हा कम्युनिस्ट पक्षासोबत आहे. संविधान धोक्यात आहे. संविधान धोक्यात असेल तर कामगार युनियन कसे सुरक्षित राहू शकतात? शेतकऱ्यांचं आंदोलन एक वर्षभर चाललं आणि आम्हाला विचारण्यात आलं की आंदोलनात कामगार कुठे? कामगारांची अडचण अशी आहे की कामगार फक्त 8 दिवस आंदोलन करू शकतात, नंतर त्यांना कामाला जावंच लागतं. देशातील अनेक प्रश्न आहे, त्यावर प्रधानमंत्री एक शब्दही बोलण्यास तयार नाही. modi सरकारचे अनेक खासदार विविध प्रकरणात अडकलेत, पण त्यांना अभय देण्याचं काम प्रधानमंत्री करतात. भाजपनं आतापर्यंत जाती धर्माच्या नावानंच भडकवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे देशात अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत कामगार कसे सुरक्षित राहू शकतात? त्यासाठी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार यांना देशभरातून कामगार युनियनचा पाठिंबा मिळतोय. तर होत असलेल्या निवडणुका आव्हानात्मक आहे. भाजप फक्त आश्वासन देतं, शेतकऱ्यांना हमीभाव देणार, बेरोजगारी दूर करणार, 2 कोटी तरुणांना दरवर्षी नोकरी देण्यात येणार, पण असं झालं नाहीये. भाजपने देशातील नागरिकांना वेड्यात काढण्याचं काम केलंय. देशात आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड, यावर modi बोलण्यास तयार नाहीये. म्हणून केंद्रातून भाजप सरकार हटवायचं असेल तर मोदींविरोधात मतदान करा, असं आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आलंय. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.